मी युवराज कुचेकर, भारतीय जनता पार्टीचा हडपसर विधानसभेचा झोपडपट्टी आघाडीचा अध्यक्ष आहे. जवळ भारतीय जनता पार्टीमध्ये 22 वर्ष झाले मी कार्यकर्ता आहे, एक निष्ठेने राहतोय. पण माझ्या पूर्ण अन्याय झालेला आहे की डायरेक्ट आयात काँग्रेसचे उमेदवार आमच्या बोकांडी आणून ठेवलेले आहेत. आम्ही जे पक्षात काम केलेले आहे त्याचा आम्हाला काय पक्षाने काय फळ दिलं नाही, काय नाही. आमदारांनी सांगितलं त्या मुरली अण्णा मोहोळनी केलंय, मुरली अण्णा म्हणला की तुमच्या योगेशांना टिळेकरनी केलंय. आम्ही ज्या ज्या ज्याच्याकडे न्याय मागायला गेलेलो आहे, आमच्याकडे आम्हाला काही न्याय भेटला नाही. आम्हाला फक्त निष्ठावंतांना काय दिलंय की उपऱ्या लोकांचं संडासाचं ढोंगण धुवायला पाणी दिले की आम्ही जाऊन ढोंगण त्यांचं धुवायचं. आम्ही काय करायचं? पक्ष आम्ही वाढवलाय, काँग्रेसवाल्यांनी वाढवला नाहीये. का पक्ष कार्यकर्ते मजबूत नव्हते का? हे अन्याय झालेला आहे ना, अक्षरशः जे झाले ना चुकीचं झालेलं आहे. मी तर काय पेटवून घेणार नाही, पण ही आपाप पेटणार आहे. का की बीजेपीचे जे आहेत उमेदवार ते 100% नाही 110% पडणार आहे. आणि हा शब्द माझा एका मांगाचा आहे हा. मर्याय लक्ष्मी आहे. जय मांगीर बाबा, जय लहुजी.